भारतीय संविधान जगातील सर्वात मोठे आणि सर्वसमावेशक संविधान. पण तुम्हाला माहित आहे का, यामध्ये अनेक देशांच्या घटनांचे अंश घेतले गेले आहेत. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय संविधानाचे स्रोत आणि त्या देशांकडून घेतलेल्या मुख्य तरतुदी. भारतीय संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारले गेले आणि 26 जानेवारी 1950 पासून ते अंमलात आणले गेले. या संविधानामध्ये भारताच्या सामाजिक, राजकीय, आर्थिक गरजानुसार तरतुदी तयार करण्यात आल्या. मात्र भारताने इतर देशांच्या घटनांमधील चांगले मुद्दे घेऊन आपले संविधान अधिक परिपूर्ण केले. भारतीय राज्यघटनेतील बहुतांश तरतुदी विविध देशाच्या संविधानातून तसेच 1935च्या भारत सरकारच्या अधिनियमातून घेतल्या आहेत. विविध देशातून घेतलेल्या तरतुदी. भारतीय संविधानावर ब्रिटिश संसदीय लोकशाही प्रणालीचा प्रभाव होता. त्यामधून प्रामुख्याने संसद प्रमुख शासन प्रणाली, कायद्याच्या अंमलबजावणीची संकल्पना, लोकप्रतिनिधीच्या उत्तरदायित्वाची प्रणाली, मंत्रिमंडळाची सामूहिक जबाबदारी, रूल ऑफ लॉ, नियमावली ही ब्रिटिश संसदेकडून घेतलेल्या तरतुदी आहेत. अमेरिकेची घटना. यामधून मूलभूत अधिकार, न्यायमंडळाचे स्वातंत्र्य, न्यायालयीन पुनर्विलोकन, राष्ट्रपतीवरील महाभियोग, सर्वोच्च व उच्च न्यायालयातील न्यायाधीशांना पदावरून दूर करणे आणि उपराष्ट्रपतींचे पद ह्या तरतुदी अमेरिकेतील घटनेनुसार घेण्यात आल्या आहेत. कॅनडाची राज्यघटना. कॅनडाच्या संविधानामध्ये केंद्रशाही व्यवस्था आहे आणि भारतानेही ती उचलून धरली आहे. म्हणजे प्रबळ केंद्रशासन असलेले संघराज्य, केंद्राकडील शेषाधिकार, केंद्राकडून राज्यातील राज्यपालांची नियुक्ती, सर्वोच्च न्यायालयाचे सल्लाविषयक अधिकार क्षेत्र, केंद्र आणि राज्य यांच्यात अधिकाराचे वाटप ह्या तरतुदी कॅनडाच्या राज्यघटनेतून आपण घेतलेल्या आहेत. आयर्लंडची राज्यघटना. भारतीय संविधानामध्ये आयर्लंडच्या राज्यघटनेतून धोरणांचे मार्गदर्शक तत्त्वे समाविष्ट करण्यात आलेली आहे. त्याशिवाय राष्ट्रपतीची निवडणूक पद्धत, समान कामासाठी समान वेतन, राज्यसभेवर सदस्यांची नियुक्ती ही तत्त्वे आयर्लंडच्या राज्यघटनेतून आपण घेतली आहे.
ऑस्ट्रेलियन राज्यघटना यामध्ये एकाच वेळी केंद्र व राज्य सरकारामध्ये कायदे बनवण्याचा अधिकार, व्यापार वाणिज्य संवाद यांचे स्वातंत्र्य, राष्ट्रसंघीय न्यायालय, दोन्ही सभागृहाची संयुक्त बैठक ह्या तरतुदी आपण स्वीकारल्या आहेत. जपानच्या राज्यघटनेतील कायद्याने प्रस्थापित केलेली कार्यपद्धती भारताने स्वीकारलेली आहे. तसेच गणराज्य आणि सरनाम्यातील स्वातंत्र्य, समता आणि बंधुतेची उद्दिष्टे ही फ्रान्सच्या राज्यघटनेतून आपण स्वीकारलेली आपल्याला दिसतात. मूलभूत कर्तव्य आणि उद्देशपत्रिकेतील सामाजिक, आर्थिक व राजकीय न्यायाची उद्दिष्टे ही आपण सोव्हिएत रशियन राज्यघटनेतून स्वीकारलेली आहे. राज्यसभेच्या सदस्यांची नियुक्ती, राज्यघटनेमध्ये दुरुस्ती करण्याची कार्यपद्धत ही दक्षिण आफ्रिकेची राज्यघटना यातून आपण स्वीकारलेली पद्धत आहे. आणि शेवटी आणीबाणीच्या काळामध्ये मूलभूत हक्काची तहकुबी ही तरतूद आपण जर्मनीच्या वायमर राज्यघटनेतून घेतलेली आहे. आपण पाहिले की भारतीय संविधान हे विविध देशांच्या घटनांच्या चांगल्या बाबी घेऊन तयार केलेले एक मौल्यवान राज्यघटना आहे. यामुळेच भारताच्या संविधानामध्ये सर्वसमावेशकता, लवचिकता आणि स्थिरता यांची त्रिसूत्री दिसून येते. भारतीय संविधानाचे स्रोत अतिशय महत्त्वाचा विषय असून तो आपल्याला अभ्यास करणे गरजेचं आहे, कारण संविधान म्हणजे आपल्या लोकशाहीचा आधारस्तंभ. त्यामुळे प्रत्येक नागरिकाला, विद्यार्थ्याला या गोष्टींबद्दल जागरूकता असणे अतिशय महत्त्वाचे आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा सह्याद्री MPSC.